नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण परिसर अभ्यास या विषयाचा पहिला पाठ pranyancha jivankram पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. सांगा पाहू, कुत्र्यांची पिल्ले आणि त्यांची आई पहा, त्यांच्यात साम्य दिसते का? होय, त्यांच्यात साम्य दिसते. फुलपाखरू आणि अंड्यातून बाहेर पडलेली फुलपाखरांची अळी पहा, त्यांच्यात साम्य दिसते का? नाही. कोंबडी अंडी घालते, त्या अंड्यातून पिल्ले बाहेर पडतात. मांजरीची पिल्ले अंड्यातून बाहेर पडतात का? नाही. प्राण्यांची वाढ. शेळीचे करडू आणि पूर्ण वाढ झालेले शेळी यांच्यात रूपांतरात फारसा फरक नसतो. मांजरीची पिल्ले आणि मोठे मांजर यांच्यातही फारसा फरक नसतो. पिल्लू आईच्या पोटात वाढतो, आईच्या पोटातून जन्म घेतो. हे सर्व प्राणी अंडी घालत नाहीत, पण कावळा, कोळी, सरडा यासारखे काही प्राणी अंडी घालतात. कोंबडीच्या पिल्लांचा अंड्यातून जन्म. मुंग्या, फुलपाखरे, मासे, बेडूक, साप हे सर्व प्राणी अंडी घालतात. या प्राण्यांची अंडी सहसा आपल्या पाहण्यात येत नाही. काही अगदी चिटुकल्या प्राण्यांची अंडी खूप लहान असतात. ती तर आपल्याला सहजासहजी दिसतही नाही. म्हणून हे प्राणी अंडी घालतात हे आपल्या लक्षात येत नाही. पण कोंबडी अंडी घालते हे आपल्याला नक्की माहीत असते. कोंबडीची अंडी सहजा दिसू इतपत मोठी असतात. आता आपण नवा शब्द शिकूया. अंडी उबवणे. अंड्यांना ऊब देण्यासाठी कोंबडीने अंड्यावर बसून राहायला अंडी उबवणे म्हणतात. कोंबडी अंडी घालते. अंड्यामधले पिल्लांचे वाढ होण्यासाठी उबेची गरज असते. त्यासाठी अंडी घातल्यानंतर कोंबडी अंड्यावर बसून राहते व अंडी उबवते. अंड्यांमधली पिल्ले हळूहळू वाढू लागतात. वाढ पूर्ण झाली की पिल्लू अंड्याचे कवच फोडून बाहेर पडते. पिल्ले थोडे मोठी होईपर्यंत कोंबडी अंड्यांची काळजी घेते. माहीत आहे का तुम्हाला, जेव्हा कोंबडी अंडी उबवत असते तेव्हा ती अंड्यांच्या काळजीपोटी आक्रमक बनते. अंड्यांच्या जवळ कोणी गेले तर ती त्याच्या अंगावर धावून जाते. कोंबडी आणि कोंबडीचे पिल्लू यांच्यात सारखेपणा आहे.
रूपांतरण. शेळीचे करडू आणि शेळी यांच्यातही सारखेपणा आहे. कोंबडीचे पिल्लू आणि कोंबडी यांच्यातही सारखेपणा आहे. पण फुलपाखरांची अळी आणि फुलपाखरू यांच्यात मात्र खूपच फरक आहे. पिल्लू आणि पूर्ण वाढ झालेला प्राणी यांच्यात लक्षात घेण्याजोगी तफावत असणे याला रूपांतरण म्हणतात. फुलपाखरांमधील रूपांतरण. सुंदर आकाराची आणि निरनिराळ्या रंगाची फुलपाखरे आपल्या परिसराचाच एक हिस्सा आहे. फुलपाखरांचे जीवन वनस्पतींच्या सानिध्यात जाते. फुलपाखरांची वाढ होताना त्यामध्ये अंडी, अळी, कोश आणि प्रौढ या चार अवस्था असतात. त्यातल्या प्रौढ अवस्थेला आपण फुलपाखरू म्हणतो. बिबळ्या कडवा या नावाचा फुलपाखरू आपल्याकडे खूप मोठ्या प्रमाणावर आढळते. त्याच्या उदाहरणावरून फुलपाखरांची वाढ कशी होते हे आपण पाहूया. बिबळ्या कडव्याची मादी रुईच्या पानावर अंडे घालते. अंड्यामधून 6 ते 8 दिवसांनी अळी बाहेर पडते. फुलपाखरांच्या अळीला सुरवंट म्हणतात. फुलपाखरांचा सुरवंट अंड्यातून बाहेर पडतो आणि लगेच खायला सुरुवात करतो. ज्या पानावरील अंड्यातून तो बाहेर पडतो ते पानही तो कुरतडून खायला सुरुवात करतो. त्याचा खाण्याचा वेळ फार मोठा असतो, त्यामुळे त्याची वाढ खूप झपाट्याने होते. नवा शब्द शिकूया. कात. शरीराची वाढ होताना अपुरे पडणारे शरीरावरचे आवरण. पहिल्या 2 ते 2.5 दिवसात बिबळ्या कडव्याचा सुरवंट इतका वाढतो की त्याची कात त्याला पुरत नाही. पण जुन्या कातीच्या आत वाढ झालेल्या शरीरावर नवीन कात येते. ती ढवळ असते. आता जुन्या कातीतून सुरवंट बाहेर पडतो. त्याला सुरवंटाचे कात टाकणे म्हणतात. पुन्हा तो वेगाने पान कुरतडून खायला सुरुवात करतो. पुन्हा त्याची झपाट्याने वाढ होते. 2 ते 2.5 दिवसांनी तो परत कात टाकतो. अशा रीतीने तो चार वेळा कात टाकतो. बिबळ्या कडव्या प्रकाराचे फुलपाखरू सुरवंट अवस्थेत 10 ते 12 दिवस असते. शेवटची कात टाकण्यापूर्वी सुरवंट एखाद्या देठावर किंवा पानावर रेशमासारख्या धाग्याची गुंडी विणतो. या गुंडीवर तो स्वतःला लटकवून घेतो. यावेळी कात टाकली की आतील कोश दिसू लागतात. वाढीच्या या अवस्थेला कोशावस्था म्हणतात. कोशाच्या आत बिबळ्या कडव्या सुमारे 11-12 दिवस असतो. या अवस्थेत तो काहीही खात नाही, पण त्याच्या शरीरात महत्त्वाचे बदल घडून येत असतात. कोशात बिबळ्या कडव्याची वाढ पूर्ण होते. नंतर प्रौढ अवस्थेतले फुलपाखरू कोशाच्या आवरणातून बाहेर येते. यावेळी फुलपाखराला सहा लांब पाय व आकर्षक पंख असतात. सर्व फुलपाखरांची वाढ याच पद्धतीने होते. माहीत आहे का तुम्हाला, प्रत्येक प्रकारची फुलपाखरांची मादी कोणत्या प्रकारच्या वनस्पतींच्या पानावर अंडी घालणार हे ठरवलेले असते? निरनिराळ्या प्रकारच्या फुलपाखरांच्या अंड्यामधून सुरवंट बाहेर येण्याचा काळ कमी जास्त असतो. सुरवंटामध्ये खूप विविधता असते. निरनिराळ्या प्रकारचे सुरवंट निरनिराळ्या रंगाचे असतात. त्याचे शरीर लांबुळके असते. अनेक सुरवंटाच्या अंगावर केसासारखे तंतू असतात. ही पहा निरनिराळी फुलपाखरे.